तेज ज्ञान फाउंडेशनतर्फे रजत जयंती ध्यान महोत्सवाचं आयोजन. एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राम गणेश गडकरी सभागृह, कोल्हापूर इथं कार्यक्रम. प्रमुख अतिथी निखिल विद्याधर पंडितराव आणि अशोक लक्ष्मण रोकडे करणार मार्गदर्शन. तेज ज्ञान फाउंडेशनच्या वतीनं रजत जयंती ध्यान महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. हा विशेष सोहळा एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ ते बारा या वेळेत राम गणेश गडकरी सभागृह, पेटाळा, न्यू महाद्वार रोड, कोल्हापूर इथं होणार आहे. या महोत्सवाचे प्रमुख अतिथी निखिल विद्याधर पंडितराव, संपादक सकाळ कोल्हापूर आणि अशोक लक्ष्मण रोकडे, संस्थापक अध्यक्ष, व्हाईट आर्मी जीवनमुक्ती सेवा संस्था, कोल्हापूर हे असणार आहेत. कार्यक्रमादरम्यान ध्यान, विचारमंथन आणि शांतीचं महत्त्व अधोरेखित केलं जाणार आहे. तेज ज्ञान फाउंडेशननं रजत जयंती महोत्सवाच्या निमित्तानं पंचवीस वर्षातील आध्यात्मिक वाटचालीचा आढावा घेतल्यानं हा कार्यक्रम अधिक प्रेरणादायी ठरणार आहे. सर्व नागरिकांना या कार्यक्रमाला उपस्थित राहून ध्यान महोत्सवाचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय.